तळा शहरात माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी, महिलांकडून कार्यक्रमाचे आयोजन. तळा शहरात शुक्रवारी माता रमाई जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तालुक्यातील महिलांकडून माता रमाई जयंती उत्सवाच्या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंचशील विकास संस्था मुंबई आणि पंचशील महिला मंडळ तळा यांच्या विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या प्रकल्पात ध्वजारोहण, बुद्ध पूजापाठ, अल्पोपहार, जाहीर सभा, सत्कार समारंभ, माता रमाईच्या जीवनावर भाषणे व प्रबोधन, भोजनदान आदी कार्यक्रम पार पडले. सायंकाळी 4 वाजता बाजारपेठ ते नगरपंचायत कार्यालय अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत खालू बाजारसह लेझिमच्या तालावर तालुक्यातील महिला वर्गाने ठेका धरला होता. नगरपंचायत कार्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई आंबेडकर यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी तालुक्यातील प्रमुख मान्यवर व पंचशील महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर, तळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.